एक मिनिट थांब.
ध्यान दो ना यार, अभी क्या ये कर रहे तुम?
ये इसकी वजह से ना सबको प्रॉब्लम हो जाएगा.
ध्यान दो, मत मत ये करो, मत चलो मैडम, आप ध्यान दो, चलो तो चलो मैडम, चाबी दे दो.
दोन मिनिटं थांब ना पिऊ. अरे का- का- पोरी लेडीजला मारतोय तो, लेडीजला मारू राहिला.
ओवर फायर मारा उसने.
गाडी के बाजूला. ए, दोन मिनिटं कंप्लेंट कर. चल तू पोलीस कंप्लेंट कर भद्रकाली पोलीस स्टेशन मध्ये. लेडीजला मारतो तू, लेडीजला मारतो. कोण? तुम्ही लेडीजला मारला. लेडीज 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 ने बोली बीच में दिलेलं आहे का?
गाली किसने दिया? तेरे को
ए, देखो क्या मुझे देखो क्या तू लेडीज को मार रहा.
काय को तो आगे यार.
ए, क्या रिकॉर्डिंग रिकॉर्डिंग कर, रिकॉर्डिंग कर, रिकॉर्डिंग कर. एक मिनिट थांब का, दोन मिनिटं थांब. ए सॅम.
नाशिकच्या गंजमाळ सिग्नल इथं चारचाकी आणि दुचाकीमध्ये अपघात झाल्यानं दुचाकीवर असलेला इसम समीर शाह यानं चारचाकीमध्ये असलेल्या महिलेला मारहाण करत शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ सर्वत्रच व्हायरल झालाय. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या भद्रकाली पोलीस स्टेशन अंतर्गत तातडीनं कारवाई करत तीनशे चोपन्नचा गुन्हा सदर इसमावर दाखल केला. याची सर्व अधिकची माहिती पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी दिली आहे. पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, वरिष्ठ निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, एपीआय सत्यम पवार यांनी तात्काळ आरोपीला गजाआड केला. पोलीस तपासानुसार या समीर शहा या इसमावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, अशी माहिती पोलिसांकडून प्राप्त झाली. या संदर्भात पोलीस निरीक्षक देशमुख यांनी अधिक माहिती दिली.
प्रकार नेमकी असं आहे का फिर्यादी आणि तिचं कुटुंब त्यांच्या इनोव्हा कडनं शालीमारकडनं खडकाळीकडे जात होतं. खडकाळीकडे जात असताना यातील आरोपिताने त्याची जी इनोव्हा गाडी, सॉरी, ॲक्टिवा गाडी ॲक्टिवा गाडी खडकाळी सिग्नलला त्यांच्या इनोव्हा गाडीला आडवी घातली. त्यावेळेस फिर्यादीचे जे जावई होते ते गाडी चालवत होते. गाडी चालवत असताना त्यांनी त्याला ओरडून समज दिली की गाडी व्यवस्थित चालव. आरोपीला त्याचा राग आला आणि त्याने त्यांचा पाठलाग करत फर्निचरच्या दुकानाच्या पुढे, खडकाळीच्या फर्निचरच्या दुकानापुढे त्यांच्या गाडीला थांबवलं आणि फिर्यादीच्या जावायला त्यांनी हाताने मारहाण केली. ज्यावेळेस फिर्यादी त्याला समजावल्यास समजावण्यास गेल्या त्यावेळेस त्यांनी फिर्यादीचे सुद्धा कॉलर पकडून त्यांना अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करून त्यांना सुद्धा मारहाण केलेली आहे. याप्रमाणे घटना घडलेली आहे. त्या फिर्यादीने पोलीस स्टेशनला आल्यानंतर गुन्हा दिला. गुन्ह्याची फिर्याद दिल्याने आपल्याकडे गुन्हा दाखल आहे आणि आरोपीला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. अ, या गुन्ह्यात ज्याला अटक केलेली आहे त्याचं नाव आहे समीर हमीद शहा. याच्या यापूर्वी सुद्धा सहा ते सात गुन्हे दाखल आहेत आणि हा आमचा रेकॉर्डवरचा आरोपी आहे.
आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, नाशिक.